श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 12 ऑक्टोबर. आजचे बोधवचन. वेदांती ज्याला ब्रह्म असे म्हणतात त्यालाच भक्त नाम असे म्हणतात. श्रीराम. मानवी जीवनात ज्ञानसाधना अविरत चालू आहे. ज्ञानाच्या मागोमाग सामर्थ्य येते, पण ज्ञान हे दोन प्रकारचे असते, लौकिक आणि अलौकिक. दृश्य वस्तूचे ज्ञान लौकिक, तर अदृश्य वस्तूचे ज्ञान हे अलौकिक असते. लौकिक वस्तूचे ज्ञान मिळवणारा ज्ञाता हा दृश्याहून सतत वेगळा असतो. अलौकिक ज्ञान मिळवणारा ज्ञाता हा ज्ञेयाशी एकरूप होऊन अनुभव घेतो. परमार्थ Sadhana ही आत्मज्ञान किंवा ब्रह्मज्ञान करून देण्यासाठीच आहे. ब्रह्म, आत्मा किंवा ईश्वर अदृश्य आहे, अतींद्रिय आहे. हा अनुभव अलौकिक असल्याने त्यात ज्ञाता व ज्ञेय एकरूप होऊन जातात. हे अदृश्य ब्रह्म प्रत्येक मानवाच्या अंतर्यामी आहे आणि चराचरातही आहे. त्याच्याशी ऐक्य झाल्यावर देहभाव जातो, मनाचे उन्मन होते, वृत्तीची निवृत्ती होते, ज्ञानाचे विज्ञान होते आणि सगळ्या विश्वात मीच भरून उरलो आहे असा अनुभव येतो. देहासकट संपूर्ण दृश्य विश्वाचे किंवा अनेकपणाचे भान जाते. एका ब्रह्माशिवाय काही नाही असा अद्वैताचा साक्षात्कार होतो. द्वैताचे भान पार मावळून जाते. हे ब्रह्म आहे कसे? किम तद् ब्रह्म असा प्रश्न केला. त्यावर भगवन उत्तरले, अक्षरम ब्रह्म परमम म्हणजे अत्यंत श्रेष्ठ व अविनाशी असे जे आदितत्व ते ब्रह्म होय. माऊली त्यावर भाष्य करते, जे या सर्व फुटक्या आकार मात्रात भरलेले असूनही गळत नाही, ते इतके सूक्ष्म आहे की आकाशाच्या वस्त्रातून ते गाळून घेतले आहे. प्रपंचाच्या झिरमिरीत वस्त्रातूनही जे गळत नाही ते परब्रह्म होय. परब्रह्म प्राप्तीचा अधिकार फक्त मनुष्याला आहे. ब्रह्म हे प्राप्त करायची जरूर नाही, ते आपणच आहोत. ते स्वभावताच आहे. महावाक्यांचा अर्थही हाच आहे. अहम ब्रह्मास्मी, सोहम, तत् त्वम असि इत्यादी महावाक्यांचा अर्थ हाच आहे. हे सूक्ष्म अविनाशी तत्व अनाम आहे, अरूप आहे, निरवयव आहे. वेदांती ज्ञातांनी त्याला ब्रह्म हे नाव दिले, तर भक्तिमार्गी संतांनी त्यालाच नाम म्हणून संबोधले. ब्रह्मप्राप्तीचे दोन मार्ग आहेत. पहिला, द्रष्टा आणि दृश्य यापैकी दृश्य विलीन करून केवळ द्रष्टा उरवणे हा ज्ञानमार्ग. यद्दृष्टम तद्नष्टम, जे जे दिसते ते ते नाही. नेती नेती असा निश्चय करायचा. त्यात देह, प्राण, मन, बुद्धी यांचाही निरास करायचा. याने शुद्ध मीचा साक्षात्कार होतो. दुसरा, मीपणाने पाहणारा व जाणणारा द्रष्टा आणि तूपणाने असणारे दृश्य यापैकी द्रष्टा दृश्यामध्ये विलीन करणे हा भक्तिमार्ग. चराचर विश्वात एका भगवंताला पाहणे व त्यालाच आपल्या अंतर्यामी पाहणे हा भक्तिमार्ग. ज्ञानमार्गाचा अधिकार फार थोड्या जणांना असतो. म्हणून संतांनी भक्तिमार्ग म्हणजे नामस्मरणाचा मार्ग शोधला. बुडते हे जन देखवेना डोळा अशी त्यांची स्थिती झाली. संतांचे हे उपकार आहेत. दरोडेखोर वाल्या, दैत्य प्रल्हाद किंवा बिभीषण, शबरी, पिंगला, अजामिळ ही पौराणिक उदाहरणे किंवा चोखामेळा, सजन कसाई, बंका महार, कुंभार, सोनार, माळी, संन्यासाची मुले, कुणबी, धोबी या कनिष्ठ श्रेणीतील लोकांना मोक्षप्राप्ती झाली नसती. म्हणून सर्व धर्मातील आणि भाषेतील संतांनी मुक्तकंठाने नाममहिमा गायला आहे. वेदांती ज्या मुक्कामाला पोचतात त्याच ठिकाणी नामसाधनेनेही जाता येते. ब्रह्म आणि नाम हे समानार्थी शब्द आहेत. म्हणून वेदांती ज्याला ब्रह्म असे म्हणतात त्यालाच भक्त नाम असे म्हणतात. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.